पहा शेतकरी मित्रांनो, आता हे अतिवृष्टीमुळं हे पाय कापाशीचं पीक आहे. आता शेतकऱ्यांना सहा महिन्यापासून याच्यासाठी काय नसन केलं. आता पीक लावून जवळपास चार महिने झाले. याला लावणीपासून आता लोक सारखे कष्ट चालू आहे, खत चालू आहे, फवारण्या चालू आहे, पण अतिवृष्टीमुळं आता हे कापूस पीक हे पहा सगळं पाणीच पाणी झालं. म्हणजे शेतकऱ्याच्या स्वप्नावर सगळं पाणी फिरलं गेलं. आता याच्यापासून शेतकऱ्याचे खूप मोठे स्वप्न राहत्या. याच्यापासून आपण पोराची शाळेची ट्युशनची फी भरू, शाळेची फी भरू, कोणाच्या मुलीचे लग्न राहत्या, कोणाचे काही घर घर खर्च राहत्या, काही आजारी माणसं घरातले आईवडील याचे दवाखान्याचा खर्च राहतो. आणि पाहत आहे आणि जर टमाट्याचे भाव वाढले, कांद्याचे भाव वाढले तर पत्रकार लोक लगेच भुकाला भिडत्या का सर्वसामान्याचं जगणं मुश्किल झालं, टमाटा महाग झाला, कांद्यांना डोळ्याला पाणी आणलं. आता मीडियावाले काही हे शेतकऱ्याची जे व्यथा आहे हे काही शासनाला पोचवणार नाही. हे पहा आता आता या याच्यातून काय निघणार या मालाला विचार करा तुम्ही. मार्केटमध्ये एक तर महागाई इतकी झाली, खतं इतके महाग, औषध इतके महाग, आणि ह्यो कापूस पाहत याला एक एक दोन दोन कायऱ्या बी येऊ शकत नाही. आणि शेतकरी जगन कसा? त्यातल्या त्यात पीक विमा भरा, पीक विमा भरला बरं, इकून तिकून पीक विमा भरला शेतकऱ्यांना, पण सर्वरच चालू नाही राहिलं. काही म्हणतो तुमची तारीख संपली, पीक पाणीच होऊ नाही राहिली. म्हणजे शेतकऱ्यांना आणखीन हजार दोन हजार रुपये ते पीक विम्याचे पैसे बी भरले आणि त्याचं पीक पाणी बी झाली नाही. म्हणजे शेतकरी दोन्ही कोण संकटात सापडला. त्याला वाटलं होतं पीक विमा भरला दोन पाच हजार रुपये आपल्याला काहीतरी नुकसान झालं तर मदत भेटन, पण शेतकरी त्या मदतीपासून बी आता वंचित राहणार आहे. तरी सरकारनं शेतकऱ्यासाठी काहीतरी उपाययोजना करून शेतकऱ्याला नुकसान भरपाई द्यायला पाहिजे. शेतकऱ्याला वाऱ्यावर सरकारनं सोडू नये. धन्यवाद मित्रांनो.